नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Knowledge KATTA चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या मे 2024मध्ये होणाऱ्या उन्हाळी सत्रातील परीक्षा संदर्भात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपल्याला मिळतील आणि शेजारी दिलेल्या लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आपण खूप दिवसांपासून प्रतीक्षा करत असणारं यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचं उन्हाळी सत्रातील परीक्षांचं वेळापत्रक आज जाहीर झालेलं आहे. विद्यापीठाच्या वेबसाईटवर ते प्रकाशित झालेलं आहे. त्या संदर्भात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर या परीक्षेची तयारी कशी करावी आणि या परीक्षेवेळी कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेणं अपेक्षित आहे याविषयी देखील आपण माहिती पाहणार आहोत. हे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या परीक्षांचं वेळापत्रक आहे जे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. पूर्वी नोटिफिकेशनमध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाने एक सर्क्युलर जारी केलेलं होतं, ज्यामध्ये टेंटेटिव्ह डेट परीक्षेची काय असणार आहे हे सांगण्यात आलं होतं आणि तशाच पद्धतीनं 24 मे रोजी परीक्षा सुरू होत आहेत. त्यानंतर दोन सत्रांमध्ये म्हणजे सकाळचं सत्र आणि दुपारचं सत्र अशा दोन सत्रांमध्ये ही परीक्षा होणार आहे. सकाळचं सत्र जे आहे ते सकाळी 10:30 ते 1:30 या वेळेत असेल आणि दुपारचं सत्र हे 2:30 ते 5:30 या वेळेमध्ये असणार आहे. परीक्षेची सुरुवात ही BA भाग 1 आणि BCom भाग 1 यांच्या परीक्षांपासून होते. यामध्ये BA भाग 1ची आणि BCom भाग 1 मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही मीडियमची परीक्षा ही दिनांक 24 रोजी सुरू होते. सकाळच्या सत्रामध्ये म्हणजेच 10:30 ते 1:30 या वेळेमध्ये ही परीक्षा होणार आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये परीक्षेची सुरुवात ही BA भाग 2च्या परीक्षेची होणार आहे. लक्षात ठेवायचे, BA भाग 2च्या मुलांची परीक्षा देखील 24 मे पासून सुरू होते. ती परीक्षा दुपारच्या सत्रामध्ये असणार आहे 2:30 ते 5:30 या वेळेमध्ये. त्यामधल्या BA भाग 2च्या सर्व विद्यार्थ्यांचा पेपर त्या दिवशी असेल असं नाही, फक्त ज्या विद्यार्थ्यांचा अर्थशास्त्र विषय आहे अशा विद्यार्थ्यांचा इको 218 या विषयाचा पेपर हा 24 मे रोजी होणार आहे. अंशलक्षी अर्थशास्त्र नावाचा पेपर हा 24 मेला परीक्षा सुरू होते, त्याच्या पहिल्याच दिवशी हा पेपर असणार आहे. त्यानंतर 24, 25, 26, 27, 28 आणि 29 या 6 दिवस सलग BA भाग 1ची आणि BCom भाग 1ची परीक्षा सुरू असणार आहे. BA भाग 1 आणि BCom भाग 1च्या परीक्षा सलग 6 दिवस सुरू राहतील. BA भाग 2च्या परीक्षा जरी 24 तारखेलाच सुरू होत असल्या तरी त्या पुढं देखील सुरू राहतील, कारण BA भाग 2चे जे विषय आहेत ते विषय वेगवेगळे विषय असल्यामुळे आणि जास्त विषय असल्यामुळे ती परीक्षा थोडी जास्त दिवस चालेल. मात्र BA भाग 1 आणि BCom भाग 1 मराठी आणि इंग्रजी दोन्ही मीडियमच्या परीक्षा या मात्र 29 मेला समाप्त होत आहेत आणि त्यांचे पेपर हे दररोज 10:30 ते 1:30 या वेळेमध्येच असणार आहेत. त्यानंतर दुसरा भाग आहे तो म्हणजे BA भाग 3च्या परीक्षा. BA भाग 3च्या परीक्षा या साधारणपणे 30 मे पासून सुरू होत आहेत. 30 मे पासून सकाळच्या सत्रामध्ये म्हणजे 10:30 ते 1:30 या वेळेमध्ये BA भाग 3 TYBA च्या परीक्षा सुरू होत आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता TYBA च्या सर्व विषयांचे पेपर हे सर्वसाधारणपणे एका दिवशी घेतले जातात, त्या पद्धतीनं ते पेपर होत आहेत. त्याचबरोबर TYBCom च्या परीक्षा सुद्धा 30 तारखेलाच सुरू होत आहेत आणि TYBComची सुद्धा परीक्षा ही सकाळच्याच सत्रामध्ये असणार आहे, म्हणजे 10:30 ते 1:30 या वेळेमध्येच TYBCom Marathi आणि इंग्रजी दोन्ही मीडियमच्या परीक्षा होतील आणि TYBA च्या देखील परीक्षा या सकाळच्या सत्रामध्ये म्हणजे 10:30 ते 1:30 या वेळेमध्ये होणार आहेत. 30 मे पासून ह्या परीक्षा सुरू होत आहेत. त्याचबरोबर BCom भाग 2च्या ज्या परीक्षा आहेत त्या या ठिकाणी आपण बघू शकतो की 25 मेला BCom भाग 2च्या परीक्षा ह्या 25 मे पासून सुरू होत आहेत. 25 मे 2024 पासून या ठिकाणी बघा BCom भाग 2चा पहिला पेपर पर्यावरण अभ्यासाचा असणार आहे. हा पर्यावरण अभ्यासाच्या पेपरचं पुस्तक विद्यार्थ्यांना मिळालेलं नाही, विद्यापीठाकडून ते पुस्तक PDF स्वरूपामध्ये देण्यात आलेलं आहे, ते आपल्या ग्रुपवर मिळालं असेल. आणि हा जो पेपर आहे हा BA आणि BComच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी सेकंड इयरसाठी कंपल्सरी पेपर आहे, हे लक्षात ठेवायचे. SYBA आणि SYBCom या दोन्ही वर्गांसाठी हा कंपल्सरी पेपर आहे, प्रत्येक विद्यार्थ्याने हा पेपर द्यायचाच आहे. हा दुपारच्या सत्रामध्ये पेपर असणार आहे, म्हणजेच 2:30 ते 5:30 या वेळेमध्ये BA भाग 2चा 25 तारखेला पर्यावरणाचा पेपर होणार आहे. BCom भाग 2चाही 25 तारखेलाच हा पेपर होणार आहे. BA भाग 2ची परीक्षा 24 तारखेला पहिला पेपर होईल आणि 25 तारखेला कंपल्सरी म्हणजे हा पेपरची परीक्षा ही सर्व विद्यार्थ्यांची एकाच वेळी असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरा जो BCom भाग 2चा पेपर आहे तो त्यानंतर मग थेट 30 तारखेला असणार आहे. 30 तारखेला दुपारच्या सत्रामध्ये हा पेपर होतोय. 30 तारखेला SY BComचा दुपारच्या सत्रातला पहिला पेपर होईल BComचा स्पेशली, कारण पर्यावरण अभ्यास हा BA BCom दोन्हीसाठी कंपल्सरी आहे. BComचा दुसरा पेपर हा जो आहे तो 30 तारखेला होतोय. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्येच बी कॉम आणि BAच्या दोन्ही सेकंड इयरच्या परीक्षा या सुरू राहतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 31 तारखेला सुद्धा BA, B com आणि BAच्या दुसऱ्या वर्षाचे पेपर आहेत. TYBA आणि TYBCom सकाळच्या सत्रामध्ये 30 तारखेपासून पेपर सुरू होत आहे. 30 तारखेला सकाळच्या सत्रामध्ये TYBA आणि TYBCOMचे पेपर होतील आणि दुपारच्या सत्रामध्ये SYBA आणि SYBCOMचे पेपर होणार आहेत. SYBCOMचे मराठी आणि इंग्रजी दोन्ही मीडियमचे पेपर एकाच वेळी होणार आहेत. त्याचबरोबर SYBAचे पेपरसुद्धा दुपारच्या सत्रामध्येच होणार आहेत. दुपारचं सत्र हे 2:30 ते 5 असणार आहे. तर अशा पद्धतीने ही परीक्षा तुमची साधारणपणे 7 जूनपर्यंत चालणार आहे. 7 जूनला BA भाग 3 आणि BA भाग 2 या दोन्ही वर्गाचे शेवटचे पेपर होतील. या दुपारच्या सत्रामध्ये BA भाग 2ची परीक्षा 7 जूनला संपेल आणि सकाळच्या सत्रामधली BA भाग 3ची परीक्षा संपणार आहे. फक्त उरतोय तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा सायकॉलॉजी हा विषय आहे त्या विद्यार्थ्यांसाठी प्रॅक्टिकल एक्झाम असते. प्रॅक्टिकल एक्झामचा जो पेपर आहे तो पेपर 8 जून रोजी होणार आहे. 8 जून 2024ला TYBAच्या सायकॉलॉजीच्या विद्यार्थ्यांचा प्रॅक्टिकलचा पेपर होणार आहे PSY 308 नंबरचा. या व्यतिरिक्त इतर सर्व विद्यार्थ्यांच्या ज्या उन्हाळी सत्रातील BA आणि BComच्या विद्यार्थ्यांच्या ज्या परीक्षा आहेत या परीक्षा 7 जून रोजी समाप्त होत आहेत. हे सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं. आता परीक्षेला येताना काय काळजी घ्यायची आहे त्या संदर्भातील सुद्धा सर्व सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला जे हॉल तिकीट आहे हे हॉल तिकीट तुम्हाला ऑनलाईन वेबसाईटवर उपलब्ध होऊ शकतं. त्याचबरोबर तुम्ही ते हॉल तिकीट आपल्या अभ्यास केंद्रावरून सुद्धा घेऊन जाऊ शकता. प्रत्येक विद्यार्थ्यानं परीक्षेला येत असताना परीक्षा हॉलमध्ये हॉल तिकीट आणणं कंपल्सरी आहे, आवश्यक आहे. त्याशिवाय विद्यार्थ्यांना परीक्षांना बसून दिलं जात नाही. तर त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे की परीक्षेला येत असताना आपल्याजवळ हॉल तिकीट, आयडेंटिटी कार्ड जे तुम्हाला मिळालं असेल किंवा ॲडमिशन पावती यापैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही आणणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा पेपर जो आहे तो 3 तासांचा असणार आहे. पहिल्या सत्रातील परीक्षा 10:30 ते 1:30, 10:30, 11:30, 12:30 ते 1:30 अशी 3 तासांची परीक्षा असणार आहे. त्यापूर्वी 15 मिनिटं आधी परीक्षेसाठी तुम्ही वर्गामध्ये उपस्थित राहिलं पाहिजे. आणि परीक्षा सुरू झाल्यानंतर अर्ध्या तास तुम्हाला कुठल्याही विद्यार्थ्याला वर्गामध्ये एंट्री दिली जाणार नाही. म्हणजे परीक्षा सुरू झाल्यानंतर तुम्ही जर अर्ध्या तासानं आला तर तुम्हाला वर्गामध्ये एंट्री दिली जाणार नाही. कुठल्याही प्रकारचं गॅजेट तुम्ही स्वतःजवळ ठेवायचं नाही, तुम्ही मोबाईल फोन ठेवायचा नाही, तुम्ही ऑडिओ व्हिज्युअल एखादी इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट स्वतःजवळ ठेवायचं नाही किंवा तुम्ही जर डिजिटल वॉच वापरत असाल तर ती स्वतःजवळ ठेवायची नाहीत. अशा कुठल्याही प्रकारचं डिजिटल वस्तू ही आपल्याला वर्गामध्ये अलाउड असणार नाही. जर तसं काही करण्याचा प्रयत्न केला तर शासकीय नियमानुसार, विद्यापीठाच्या नियमानुसार तुम्हाला जी काही शिक्षा असेल ती त्या क्लॉजप्रमाणे दिली जाईल आणि तुमचा रिझल्ट हा परीक्षा संपल्यानंतर 45 दिवसाच्या आत तुमचा रिझल्ट हा विद्यापीठाच्या वेबसाईटवर डिक्लेअर केला जाईल. अशा पद्धतीची काही सूचना आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यांनी वर्गामध्ये 15 मिनिटं आधी यायचं आहे आणि पेपर संपल्यानंतर पेपरची वेळ पूर्ण झाल्याशिवाय पेपर सबमिट करायचा नाही. <clears throat> रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर सुद्धाच्या सूचनासुद्धा इथं दिलेल्या आहेत. रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर जर तुम्हाला मार्क्सचं व्हेरिफिकेशन करायचं असेल, तुम्हाला जर काही शंका असतील की माझा रिझल्ट डिक्लेअर झाला आणि मला कमी मार्क मिळालेत किंवा मी जास्त पेपर लिहिला होता आणि तरीसुद्धा मला मार्क मिळालेले नाहीत जे मला अपेक्षित होते तेवढे, तर त्यासाठी तुम्ही 15 दिवसांच्या आत तसा अर्ज ऑनलाईन पद्धतीनं करू शकता. तो अर्ज किंवा ते ॲप्लिकेशन हे वेबसाईटवर अवेलेबल करून दिलं जाईल आणि त्या पद्धतीनं तुम्ही तो अर्ज करायचा आहे. तर अशा काही सूचना आहेत ज्या विद्यापीठाकडून देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पेपर लिहित असताना कोणती काळजी घ्यावी या गोष्टीसुद्धा मी तुम्हाला काही थोडक्यात सांगतो. प्रथम जे विद्यार्थी परीक्षा देत आहेत त्यांनी लक्षात ठेवायचं आहे, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुमच्याकडे आहे, प्रश्नपत्रिका कशी असते त्या संदर्भात गृहपाठ तुम्ही लिहिलेले आहेत. त्यामुळं पेपर सोडवत असताना प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सर्वसाधारणपणे एक पान लिहायचं आहे. ते एक पानच उत्तर लिहिणं तुम्ही अपेक्षित आहे. त्यापेक्षा जास्त उत्तर लिहिलं तर तुम्हाला या पेपरसोबत पुरवणी दिली जात नाही. या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे, कुठल्याही प्रकारची पुरवणी तुम्हाला परीक्षेच्या वेळी मिळत नाही. जेवढा पेपर दिलेला आहे तेवढाच पेपर तुम्हाला सोडवायचा असतो. त्या संदर्भातल्या सर्व सूचना उत्तरपत्रिकेमध्ये दिलेल्या असतात, त्या तुम्ही काळजीपूर्वक वाचायच्या आहेत. त्यामुळं सर्वसाधारणपणे 20 पेजेसचा पेपर असतो. 16 प्रश्न तुम्हाला किमान सोडवणं अपेक्षित असतं. 20 प्रश्न दिलेले असतात, त्यापैकी 16 प्रश्न तुम्ही सोडवायचे असतात. ते 20 पेजेसमध्येच ते प्रश्न सोडवायचे असतात. त्यामुळे शक्यतो प्रत्येक प्रश्न हा 5 गुणांसाठी असतो आणि पाचही गुण तुम्हाला मिळवायचे असतील तर एक पान उत्तर लिहिणं अपेक्षित आहे आणि एका पानापेक्षा जास्त जर तुम्ही उत्तर लिहित असाल तर तुम्हाला उत्तरपत्रिका पुरणार नाही, कारण फक्त 20च पेजेस हे उत्तरपत्रिकेमध्ये असतात. त्या व्यतिरिक्त कुठल्याही पद्धतीची पुरवणी तुम्हाला दिली जात नाही. त्यामुळं तुम्ही जो पेपर सोडवायचा आहे तो मर्यादित शब्दामध्ये सोडवायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला 5 गुणांसाठी एका प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. सर्व प्रश्न सोडवले तर तुम्हाला जास्तीत जास्त गुण प्राप्त होतील. या सूचना महत्त्वाच्या आहेत, त्या लक्षात ठेवायच्या आहेत. पेपरला येत असताना कुठल्याही प्रकारचं अयोग्य साहित्य आपल्यासोबत आणायचं नाही. जे विद्यापीठानं बॅन केलेलं आहे अशा कुठल्याही प्रकारचं साहित्य आपल्यासोबत आणायचं नाही. आपल्या वस्तूंची काळजी आपण घ्यायची आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि सर्व विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळवून आपण पास व्हाव्या अशा शुभेच्छा देतो. आणि जर काही तुम्हाला शंका असतील तर त्या शंका तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाकू शकता. हे जे वेळापत्रक आहे हे संपूर्ण वेळापत्रक तुम्हाला विद्यापीठाच्या वेबसाईटवर अवेलेबल होईल. ते वेळापत्रक आपण त्याची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता. वेळापत्रक तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. सर्व जे टायमिंग आणि डेट्स आहेत ह्या आपल्या वहीमध्ये लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला अडचणी येणार नाहीत. हॉल तिकीट तुम्हाला उपलब्ध होतील. हॉल तिकीटवर तुमच्या प्रत्येक पेपरची तारीख, वेळ ही उपलब्ध असेलच, पण आत्ता जर तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही ते लिहून घेऊ शकता. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक देत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणखी नवीन माहितीसह आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांनी छान अभ्यास करा आणि उत्तम परीक्षा द्या. सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.